Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शेगाव दुमला येथे 1 लाखाची गोव्याची दारू जप्त, पंढरपूर विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूरच्या पथकाने गुरुवारी शेगाव दुमला, तालुका पंढरपूर येथून 1,08,000ची गोव्याची दारू जप्त केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू विरुद्ध छापे टाकण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी गुरुवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमला गावाच्या हद्दीत पाळत ठेवली असता बालाजी विश्वनाथ चौरे, वय 29 वर्ष, राहणार पेनूर, तालुका मोहोळ व आकाश राजकुमार बनसोडे, वय 24 वर्ष, राहणार बेंदवस्ती कासेगाव, तालुका पंढरपूर हे दोघेही त्याच्या मोटरसायकलीवर प्लास्टिक पोत्यात गोवा राज्यात विक्रीस असलेली व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदविण्यात आला. या कारवाईत दोन्ही आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून 2 मोटरसायकली, 750 मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक व्हिस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या 60 बाटल्या, एक मोबाईल असा एकूण 1,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पुढील तपासात आरोपीची कसून चौकशी केली असता त्यांनी गोवा राज्यनिर्मित विदेशी दारूचा साठा एका अज्ञात स्थळी ठेवल्याचे सांगितल्यावरून तपास अधिकारी दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांनी कासेगावच्या हद्दीतील सरकारी कॅनलच्या पश्चिमेस काटेरी झुडुपात पोत्यामध्ये लपवून ठेवलेल्या 750 मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक व्हिस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या 120 बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत 1,08,000 किमतीचा गोवा दारू, 2 मोटरसायकली, एक मोबाईल, प्लास्टिक बुच्चे असा एकूण 2,48,600 किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा कर्दे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत काल गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पंढरपूरचे निरीक्षक पंकज कुंभार व दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांच्या पथकाने पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला या गावात दोन इसमांना मोटरसायकलीवरून गोवा दारूची वाहतूक करताना अटक केली व त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दोन्ही आरोपींकडून दुपारी रॉयल क्लासिक व्हिस्की या ब्रँडच्या गोवा निर्मित दारू अशा 60 बाटल्या जप्त करण्यात आल्या होत्या. सदर आरोपींना माननीय न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या समक्ष हजर केले असता दोन्ही आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. पुढील तपासात आरोपींकडून कासेगाव हद्दीतील सरकारी कॅनलच्या जवळ काटेरी झुडपात 120 बाटल्या पुन्हा बरामद करण्यात आल्या आणि अशा प्रकारे या कारवाईत एकूण 2,48,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कर्नाटक राज्य सीमेवर अक्कलकोट तालुक्यात वागदरी येथे व मंगळवेढा तालुक्यात मरवडे येथे सीमा तपासणी नाके स्थापन करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी रात्रंदिवस वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून कुठल्याही दारूची वाहतूक होणार नाही याची पुरेपूर दक्षता घेण्यात येत आहे. तसेच कर्नाटक राज्यातील गुलबर्गा व विजयपुरा येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाशी समन्वय साधून कर्नाटक राज्यातील व महाराष्ट्र राज्यातील सीमेवर असलेल्या हातभट्टी ठिकाणांवर सामूहिक कारवाई करण्यात येत आहे.